काकाने आमची तुळस सजवलेली आहे बघा. नमस्कार मित्रांनो, कोकणचा राजा अठराशे ब्याऐंशी यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आहे तुळशीचं लग्न. तर आता आम्ही जाणार आहे तुळशीच्या लग्नासाठी, आईकडे चाललेलो आहे. तर बघूया तुळशीचं लग्न आपल्या मुंबई साईडला कसं लागते आणि त्याचबरोबर तुळशीचं लग्न झाल्यावर आपल्याला काय काय खायला भेटते ते पण बघूया. लाया वगैरे तर असतातच आपले, त्याच्याचबरोबर काही काही जण आईस्क्रीम देतात, फ्रू फ्रुटी असते, नाही तर चॉकलेट्स असतात, ते पण वाटले जातात. तर चला जाऊया आणि आपण तुळशीच्या लग्नाला जाऊया. हा बाबू, आणि आमच्या मोठ्या घरात पण असतात, म्हणजे माझे काका जिथे राहतात तिथे, तर तिकडला पण आपण व्हिडिओ शूट करूया. आणि हा आपल्या दिवाळीचा सगळ्यात म्हणजे आजचा लास्टचा दिवस आहे, तर त्याच्यानंतर आपण फटाके पण लावूया. तर चला आता तुम्ही आमच्या या व्हिडिओला कंटिन्यूज बघत राहा. पुढे खूप धमाल येणार आहे, फटाके वगैरे पण आम्ही लावणार आहे. तर चला आता तुम्ही बघू शकता, ते बघा, हे आमच्या घरची तुळस आहे आणि इथे पूर्ण काकांनी सगळं रेडी करून ठेवलेलं आणि बाजूला पण आहे बघा. म्हणजे आमच्या या बिल्डिंगमध्ये पूर्ण टोटली असं आहे. या साईडला पण दोन आहे, इथे पण आहे आणि इथे पण आहे. तर आता लवकरच तुळशीचं लग्न चालू होईल आणि सगळे मुलं आता जमतात आहे हळूहळू आणि हृदय आणि श्रिया पण आहे. आम्ही आता जमतोय एक एक करून. आणि बघू साईडला येतो लागेल, कारण का चटका लागेल ना, तर समय वगैरे जळले बघा. तर ह्यांना थोडंसं सांभाळून ठेवायला लागतंय. तर बघा आपली तुळस आता काकांनी कशी सजवली. तर ही काकांनी अशी आमची तुळस सजवलेली आहे बघा. चला ये, हा हा ये ये इथे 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 ये, हा साईडला बस. हा बस, हा हा हाय, बस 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 खाली बस. हा त्याला पाठ नाही दिला, पाठ द्यायला पाहिजे होता. एक मिनिट थांब, ए हात काढ, हात काढ. त्याला पाठ नाही आपल्याकडे. हा पाठ पाहिजे. थांब एक मिनिट बाबू, नाही आहे, चल चल ठीक आहे. हा थांब पहिला हे कर, अगरबत्ती हे कर, अगरबत्ती घे. ए पहिला हे कर, काय पहिला अगरबत्ती मा बरोबर.
अरे त्याला पेटवून दे. अरे अगरबत्ती दे. थांब देतो.
ठेवून दे, साईडला ठेवून दे.
हे घे घे.
घे, तुम्ही घ्या पहिले.
हा दे दे. हे घे हृदय, घे पकड. हम्म, हे घे, तू पण पकड. तू काका बोलणार ना तसं टाकायचा. हा चला.
खाली घे, खाली घे. थांबा थांबा थांब थांब, खाली घे.
रेडी?
नाही घे ना, अक्षता घे पहिले. अरे नाही घेतले भाई घेतोय. विलास, विलास, शुभ लग्न. पुढे पुढे विलास, पुढे पुढे.
घेऊनिया वागरा मधुपर्क पूजन करा अंतापटा ते धरा दृष्टान दृष्ट वधूवरान करा
मंगलम शुभ लग्न सावधान.
मोठे तोंड कटिफणींद्र बरवा भाळी शशी शोभतो हस्ती अंकुश लड्डू पद्म परशु दंतीला झळकतो पायी पैंजण घागरी नजुनी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्या सदा.
दे त्याला. मंगलम शुभलग्न सावधान.
एकाने घ्या, एकाने घ्या, एकाने घ्या. काय नाही, एकाने येते.
बस खाली बस, खाली बस, खाली बस.
खालीच बस तुला, इकडे डबरात उभा राहा.
हा.
जर जमल.
अगरबत्ती घे, अगरबत्ती.
अरे दाखवून ठेव त्याला, म्हणजे एक दोनदा दाखवलं ना मग पुढे करत जाईल बरोबर तो सेकंड. हा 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 हे का आईस्क्रीम बघू दे बघ.
वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवकौतुकं करतले
नाही.
वेणुकरे कंकणं सर्वांगे हरिचंदनं सुललितं कंठे मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितीव जयते कुर्या सदा
हा, सदा मंगलम शुभ लग्न सावधान.
आली
हे दे, इथे अक्षता आलेले आहे. हा दे बाई, दे सगळ्यांना. का पाहिजे तुला? दे बाई, दे दे. हा दे दे, मागे दे, मागे दे, मागे जाऊन दे. हा तांदूळ, तांदूळ नाही रे बाबा, तांदूळ. <laughs> अक्षता बोला, तांदूळ कोण बोलते? <laughs> तांदूळ. हं. आई जवळ मारायचं कोण? अरे मामा चल. हा आले आले, चालू कर.
लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तै सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग आपुल्या व्हा बांधवा भूषण सारे राष्ट्र दुरीण हे चिकतिथी कीर्ती करा उज्ज्वल ग्राहेस्त्या समहात्मा वधुवरा कुर्या सदा मंगलम
हा मंगल शुभ लग्न सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता तया गंडकी पूर्णा पूर्ण जल समुद्र सहिता सूर्या सदा
हा ये हा. मंगलम शुभ लग्न सावधान. अरे तिथे आहे लग्न, इथे कुठे मागून मारते?
घेऊन हे घेऊन जा. त्याचा त्याचा एरिया आहे.
त्याचा एरिया आहे, काय बोलायचं नाही एरिया.
इलाके में आए तू.
हा विघ्नेश, अरे बाबा.
आरामात आरामात आरामात. हे खाऊन दे, खाऊन दे. नाही नाही, खाऊ दे, खाऊ दे.
आमच्या इथे तुळशीच्या लग्नाला फुल धमाल असते आणि लहान मुलांची फुल हे बघा.
पाहिजे तर येऊ, खा बिंदास खा ते.
सगळं नंतरला खायचं.
तुम्ही जाणार काय? हा, अगरबत्ती पेटवून ठेव.
हा चला
अरे ते हार आहे, हा हार आहे. काय पाहिजे? हे काय पाहिजे?
दे ना त्याला कांदे दे ना.
अगरबत्ती पेटव पहिली, अगरबत्ती पेटवून साईडला ठेव.
हा दाखव एक एक विघ्नेश. आता तुला हे चालू करायचं पुढे वळू. असं दाखवून ठेव ना.
नाही, हा राहिलेला नाही तो
नाही त्याला तसं दाखवून ठेव ना, काय करायचं नाही असं रे. आता हा विघ्नेश असतोच ना दरवेळी.
साईडला ठेवून दे, साईडला ठेवून दे.
हा ए बाबू, ए बाबा, तुझी पिशवी जळेल, ती कळणार पण नाही.
हा, आडवी ठेवून दे.
मग पिशवी जळेल.
बाबू साईडला होय, एवढे फटाके फुटतात त्याच्यात.
फटाके आहे त्याच्यात, मग काय आहे? काहीच आहे. हा चला.
तो नाचतोय ना झाला.
हा
ए झाले काय?
झाले आले.
शुभ लग्न.
सावधान.
परस्परे करकळा घालो निगो पांगळा गाती नाचती पाहती अवघिया एका जगन जीवना सोन्याचे मणिउले भुजगणी गोऱ्या शशांकांगणा त्याची क्रीडत कृष्णजी मधुवणी कुर्या सदा मंगलम शुभलग्न सावधान.
ए त्यांना कळत नाही विघ्नेश, देऊ नको.
कस्तुरी तिलक ललाट पटले वक्षस्थळे कौस्तुभं नासाग्रे नवकौतिकं करतले वेणुकरे कंकणं दासांचे हरिचंदनं सुललितं कंठे समुक्तावली गोपश्री परिवेशिती वजयते कुर्या सदा
पडेल बघा हा, सदा मंगलम शुभला सावधान.
चला पाठी या.
पाटिया पाटिया निलेश दाखव.
घाल घाल इधर. थांब थांब बाजूला. विघ्नेश पाठी ये. झाला ठीक आहे. अगरबत्ती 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 द्या त्या बाजूला द्या. काय अगरबत्ती ओके.
थांब ना, इकडेच थांब, इकडेच थांब, इकडेच थांब,
थांब थांब थोडं थांब थोडं थांब थोडं घरी चाललंय ना, थांब थोडं थांब इकडे जागा लागेल
हे थांबा तुम्ही आतमध्ये थांब थांब, दादाजी थांब जरा.
काय ठेवले ना चला. थोडा वेळ थांब, पप्पा उठले
ए श्रिया नको.
हा
दे दे पाठी दोन.
पाया पड पाया पड आणि हे पैसे उचल. हा पप्पा याला जाऊ दे, थांब हा. थांब, थांब. एक मिनिट, एक त्याला
तुळशीचं लग्न कंप्लीट झालेलं आहे म्हणजे, आणि आता आमच्या राहिलेल्या ज्या फटाके आहे बघा, आ, तर ते वाजवूया. हा तर हृदया बोलतो काय आवडतंय बाबू तुला? आणि बघा फ्रेंकेस कसं गेलं. हा हे दोघं बोलतायत ना तेव्हा टाक.
उतारा उतारा आणि मागे त्या साईड.
हा थांब, पेटून दे, पेटून दे. तो गेले गेले. विघ्नेश लाव. हो.
ये इथे इथे नाही होणार. हम्म ये चल, फटाफट लाव, फटाफट लाव. या आकाश लावतोय सगळ्या, कारण का आजच्या दिवसात सगळे आपल्याला फटाके संपवायचे. या ह्याला काय झाला, दोन दिवस राहिले म्हणून असं. मग चला, तर एवढे फटाके सगळ्या पटापट लावून टाकायच्या. तर आकाश सगळ्या पटापट संपवते. हा जा पेटव, जा जा पेटव. येते ना तुला पेटवता, मग जा पेटव, जाते बघ. जा जा श्रेया, जा पेटव, जा. त्या खाली ठेव.
इकडे बाय बाय. खाली पेटतं तिकडे ना नरू.
हा, तर आत्ताच आम्ही तुळशीच्या लग्नावर आलोय. आणि मुंबईला कसं असतं की तुळशीच्या लग्नाला कुरमुरे आणि ला म्हणजे लाया आणि खजूर, ऊस वगैरे असं देतात, तर ते पण भेटते. आणि त्याच्याशिवाय हृदयाने खूप साऱ्या गोष्टी अशा जमा केलेल्या आहेत. तर आम्ही नायनाबून दहा ते पंधरा घरी आता जाऊन आलेलो आहे. आणि बघू दाखवूया काय काय आपल्याकडे. हा, तर हृदया हळूहळू हळूहळू हृदया खूप म्हणजे हे असते ते बघा, ह्या गोष्टी सगळ्या आम्ही जमा केलेल्या आहेत. फ्रुटी म्हणजे आठवड्याभराचं पूर्ण हृदयाने स्टॉक जमा करून ठेवलाय. आईस्क्रीम पण होतो ना, आईस्क्रीमची हालत बघा काय झालेली आहे.
डेली विभाग.
आणि फ्रुटी एवढं जमा केलं आहे. आणि श्रिया पण होती, श्रियाने पण तेवढंच सगळं जमा केलेलं, पण श्रियाने अर्धा खाऊन टाकला. हा, तर आता आपल्याला ह्या एवढ्या सगळ्या गोष्टी भेटलेल्या आहेत. तर मुंबईला असं करतात की हा थंड वगैरे असं काय असेल तर ते पण आपण ऍड करतात ते लोक. तर बाबू, तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटले नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. बाबू बोला, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, डॅडी सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
हा सर परत एकदा बोला बघा, परत एकदा कशी बोलले बोलू भाऊ, सबस्क्राईब का ज्याने
डॅडी वाली सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब. Bye bye.
ज्याने कोणी सबस्क्राईब नाही केलाय त्यांनी सबस्क्राईब करा, अशी ती बोलते. व्यवस्थित बोला भाऊ, बोल परत एकदा, सगळ्यांना ऐकायचं आहे.
डॅडी वाली सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. Bye bye.
ऐकलं असेल तर नक्की कमेंटमध्ये स्माईल टाका आणि हृदयासाठी सगळ्यांनी सबस्क्राईब करून टाका. चला बाय बाय, टेक केअर.